जय शिवराय मित्रांनो, बघू शकता आज आपण हिंद केसरी भारतातील सर्वात मोठं आणि पहिलं मानाचं मैदान आहे पुसेगावच्या. ही दादा आपल्याला भेटलेले आहेत, त्याकडून आपण त्या बैलाची संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार दादा, तुमचं नाव,
नमस्कार. रामचंद्र कदम, चिपळूण कान्हे, बिरजा,
आपल्या बैलाचं नाव काय, कुठलं गाव, म्हणजे कोणता भाग,
गाव शनी शिंगणापूर, चिपळूण कान्हे.
कितव्या गटाला होता बैल आपला, झालं गटात काय
चौतीसव्या गटामध्ये. गटामध्ये गाडी आपली चांगली, हो, गट चांगल्या फरकाने आली.
गट काढलाय, कुठपर्यंत किती गुलाल आहेत आपल्या बैलाचं?
गुलाल तसे आता त्याचे भरपूर आहेत आणि सातारा या भागामध्ये आता एक नंबरचे पाच गुलाल आहेत.
कद अविस्मरणीय मैदान सांगायचं म्हटलं तर कुठलं सांगताल त्याचं, की तिथं बाबा मा तुमचं नावच केलं होतं मालकाचं त्यानं, काय घडलं होतं थोडं सांग.
तिथे तिथे काजळमध्ये म्हणजे आम्हाला स्वप्नात पण नव्हतं, घरची गाडी पळाली चित्र्या आणि बिरजा, आणि तिथे म्हणजे अतिशय टॉपमध्ये नंदी होते.
हम्म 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 हम्म
त्या टॉपमध्ये नंदीमध्ये प्रथम क्रमांक आमच्या गाडीने पटकवायचं म्हणजे सोपं काम नव्हते, खूप रती महारथी होते तिथे.
हम्म बरोबर. हम्म हम्म
पण आमच्या दोन्ही नंदीने खूप चांगली साथ देऊन आमच्या कोकणाचं, शनी शिंगणापूरचं, शिर्डीचं खूप नाव लौकिक केलं आहे.
हम्म लाईन पोहतो देव कुठल्या तासानं?
दोन्ही साईडनी फुल पिकअप आहे, दोन्ही साईडने.
होय. हम्म हम्म. किती वर्षाचा आहे काय, कधीपासून आहे तुम्ही ह्या क्षेत्रात?
पण चार साडेचार वर्षाचा आहे. गेले आम्ही पंचवीस वर्ष आहोत, पण पंचवीस वर्षामध्ये आम्ही कधी नाद एवढा नाही मोठा केला.
हम्म
पण दोन हजार तेवीस, चोवीस, पंचवीस ह्या तीन वर्षामध्ये खूप प्रथम बैल बसतात.
हम्म हम्म
शेठ बघा बसले, हेच मालक, ह्या मालकाकडून घेतला आणि कोणामध्ये घेऊन गेलो.
हम्म हम्म
कोकण केसरी एक लाख एक हजार अकरा रुपयाचं प्रथम मानकरी ठरला.
त्याला एवढ्या वर्षाचा, आता तीन वर्षात तुम्ही लय म्हणताय मैदान केली, तर काय सांगताल अनुभव पहिल्यापेक्षा?
तीन महिन्यामध्ये, दोन महिन्यामध्ये तर आम्हाला गट मिळत नव्हता, पण दोन हजार चोवीस मधून पासून तर आम्ही खूप यशस्वी ठरलो.
हा. हम्म
बिरजा माझ्या दावणीला आणि वस्ताद ही जोडी खूप लकी ठरली.
हम्म
आणि त्याला लकी ठरण्याचं कारण म्हणजे किशोर शेठ रांजळे, शनी शिंगणापूर यांच्या कृपेने खरोखरच माझं भाग्य उद अगदी उजळलं.
हम्म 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 हम्म
आणि त्याला महत्वाची साथ म्हणजे माझे मित्र बाणेरचे कुणाल शेठ विधाते यांच्या कृपा तर सर्वात जास्त मोठी आहे. कारण त्या माणसाला सांगायचं झालं तर हे बैल घेण्याचं कारण कारणीभूत म्हणजे माणूस ती व्यक्ती की शेठ तुम्ही ही बैल घ्या, तुमच्या आयुष्यात खरोखर नाव होणार.
हम्म हम्म
त्या माणसाच्यामुळे माझा आज किशोर शेठच्यामुळे आणि कुणाल शेठच्यामुळे माझा आज कोकणामध्ये, आज सातारा जिल्हा, पुणे जिल्ह्यामध्ये, या संभाजीनगरमध्ये आमचं तिघांचंही नाव काय चांगलं आहे.
हम्म म्हणजे टर्निंग पॉइंट ठरला तुमच्यासाठी ती व्यक्ती, बाबा त्यांनी तुम्ही त्यांचा सल्ला ऐकला आणि
हो, खूप खूप खूप. हो, त्यांच्या सल्ल्याशिवाय मी कुठे आतापर्यंत बैलं घेतली ना, मी जवळजवळ नाही तर सात ते आठ बैलं बदलली, पण अयशस्वी ठरलो.
हम्म हम्म
नाही म्हटलं जवळजवळ ह्या क्षेत्रामध्ये तो पंचवीस लाख रुपये घातले बैला, पण एक कधी साधा गट नाही पास केला.
होय.
पण ज्या वेळेला कुणाल शेठ विधाते, माझा मित्र निसराळचा संकेत गायकवाड, या मी कुणाल शेठ माझी दोस्ती करून दिली आणि कुणाल शेठच्यामुळे माझी किशोरजीची दोस्ती झाली.
हा हा पण हम्म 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 हम्म
या दोस्तीमुळे मी आज ह्या दोन बैला, हो, या दोन बैलांमुळे ते माझी एवढी दोस्ती करून मला दिल्यानंतर मी आयुष्यात गुलाल आत्ता माझ्या घरी नाही म्हटलं कोकणामध्ये तेरा चौदा ढाली आहेत.
हम्म हम्म इथपर्यंत आहे आज म्हणू शकता तुम्ही. हम्म हम्म होय.
एक प्रथम क्रमांक आहेत, द्वितीय क्रमांक आहेत, चतुर्थ क्रमांक आहे, पंचम क्रमांक आहेत, पण मला खूप गुलाल करून द्याय.
हम्म ड्रायव्हर कुठला होता आज?
अं, काळे ब्राह्मणी इथला म्हटलं ते आणतो.
हो.
तर.
नमस्कार, तुमचं नाव?
किशोर राजळे.
सांगताला आजच्या मैदानाबद्दल, गट पास केलाय बैलानं.
आजच्या मैदानाबद्दल जर म्हणलं तर दोन दिवसापूर्वी आम्हाला पायरा पण नव्हता.
हम्म. होय.
हा, बारा दिवशी आमचे पहिलवान चित्र्या बैलाचे मालक शायनाथ भवार आणि सोन्या ड्रायव्हर यांनी पायरा केला बारा दिवशी रात्री, आणि मग रात्री दहा वाजता चिठ्ठी टाकली आम्ही.
बर. हा. होय. हा हा. होय.
आता आम्हाला पायरा पण नव्हता या मैदानात.
हा हा हा.
हा, आणि दोन चार अं, छकडीने, आता तीन छकडीने गाडी लागली सुट्टी काढानी.
होय.
हा,
तुम्हाला शुभेच्छा आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.